आनंदाबद्दल काय?
आज ह्यानं माझ्या आयुष्यातला पहिला आनंद दिलाय.
दिलाय ना.
मी पाचवीला असल्यापासून मी ही बैल गाडीचा नाद करतोय, पण आज हिंद केसरी झालो याचा मला मोठा अभिमान आहे.
काय त्याच्यासाठी काय म्हणताल?
त्याच्यासाठी माझ्या जीवात प्राण आहे हो.
मैं बिहार से है.
हा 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 बोलो बोलो.
ये हमारा दोस्त है, मैं दहीबाड़ी में रहता हूँ. वो देखने के लिए आज फाइनल होएगा.
ऑपरेटर है क्या आप? ऑपरेटर है क्या नहीं?
नहीं, हम गाँव काम करते हैं, बांधकाम प्लास्टर. तो इसके लिए देखने के लिए आज फाइनल में जाएगा ही जाएगा.
हाँ, आपको भी विश्वास था?
विश्वास था, इसके लिए हम
ज्यांनी आम्हाला बैल दिला होता का ना, म्हणजे पहिल्यांदा गुलालात राहायला, त्यांनी आम्हाला लय जणांनी बैल मागे वासरू मागितला.
त्याला देणार
आता पळायला लागल्यावर ती म्हणायचे आम्हाला दे गेला का आम्ही गुलाल करून दिला. पण ज्यांनी ज्यांनी आम्हाला गुलालाला वासरू, म्हणजे ह्या वासराला गुलालाला बैल दिला, त्यांना मी पहिल्यांदा वासरू देणार, त्यानंतर मी मोठा बैल घालणार परत.
पैसे मस्त माणसांपाशी असतील, पण जो जो आनंद आहे, आम्ही फायनलला गाडी बसल्यानंतर ना जे आम्ही तिथनं आलोय, म्हणजे कशासाठी आलोय? ह्या आनंदासाठी आम्ही इथं आलोय. म्हणजे ह्यो आनंद लय वेगळा आहे.
कितीतरी पैसेवाली गुलालासाठी तयार असतात.
भरपूर आहेत, भरपूर आहेत अशी, पण आम्ही ह्या आनंदासाठी आम्ही इथं आलेलो आहे. म्हणजे ह्यो वेगळा आनंद.
जय जवान जय किसान. पेडगाव हिंद केसरी मैदान म्हटलं तर या मैदानात गट पास केला तरी फायनलचा मानकरी झाल्यागत होतंय. आज गट, सेमी आणि फायनल आणि या फायनलला नंबर केलेला आहे, गुलाल मिळवलेला आहे असा बैल. आपण बैलाची माहिती काहीच नाही, कारण नाव माहित नाही किंवा काय नाही. आपण या बैलाची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मालक कुठलं किंवा बैल काय, बैलाचं नाव काय, सगळं जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव सूरज जगन्नाथ सावंत, दहिवडी.
दहिवडी. आणि या बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव आहे चेडा डॉन.
चेडा डॉन. असं नाव जबरदस्त का ठेवलं?
असं काहीतरी वेगळं म्हणून मैदानात हे नाव ठेवलं आपण, चेडा डॉन.
आजपर्यंत किती फायनल आहेत किंवा काय?
एक 9 ते 10 फायनल आहेत आजपर्यंत. आता सलग तीन गुलाल आहेत.
तीन गुलाल आहे सर. आणि आजच्या गुलालाचा आनंद काय आहे?
आजचा आनंद म्हणजे खूप म्हणजे खूपच मोठा आनंद आहे. वासरू हिंद केसरी झालं. वासरू घेऊन एक वर्ष झालं. गेल्या वर्षी ह्या मैदानात अक्षरशः आलतो पळायला, गाडी कडेने लागलेली, तेव्हा बच्चा होता. आता ह्या वर्षी आलो, हिंद केसरी झालं, म्हणजे सगळंच हीच झाले.
पांग फिटलं.
पांगच फिटलं, वासरानं पांगच फिडून टाकलं.
खरेदी केलं होतं? कुठून खरेदी केला होता?
हे आपलं डिस्को पासून खरेदी केलं.
किती रकमेला खरेदी?
1,20,000 रुपयाला हे वासरू घेतलेलं आपण.
त्यावेळेस पळताना बघूनच घेतलेलं?
हा, पळताना बघूनच घेतलेलं.
आणि आपल्या बरोबर कुठली बैल पळाला?
आपल्या बरोबर संग्राम पळाला, शिरवड्याकरांचा संग्राम. आणि त्याचं पण एक वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा जेव्हा तो आपल्या वासराबर पळालाय तेव्हा गाडी गुलालाच आहे.
दोन्हींची गाडी गट्टी.
हा, गटलेलीच आहे.
पण आजच्या मैदानात सेमी काढणं म्हणजे सोपं काम नाही.
सोपं नव्हतंच. गाडी 2 नंबर तासावरनं लागलेली. पुढच्या 100 फुटात गाडी सुट्टा निकाल घेतला.
किती सेमीत पळाले आपले?
चौथ्या सेमीत पळाली.
आणि
गट 13 मध्ये पळाली. गटाचं 13 नंबर तासातून सेमी 2 नंबर तासावरनं पळाली.
13 तीन नंबर.
असं वाटलं होतं की काय आज तुम्ही हिंद केसरी मैदानात राहता?
नाही, आज त्याच्यावर पूर्णपणे विश्वास होता, ह्या जोडीवर विश्वास होता, गुलाल होणार.
हा.
100%.
हिंद केसरी मैदानाचा गुलाल पाहिजे होता.
हा, झाला.
गुलाल मिळाला.
काय आज मग भरपूर जणांचा फोन आला असतील किंवा घरनं सर्व मित्र परिवार सुद्धा आला असेल.
नाही, आमचा सगळा मित्र परिवार, दहिवडीचा, कासरवडीचा सगळा मित्र परिवार आज इथंच आहे. सकाळच नाही आहे. आमचे मित्र सांगलीवरून पण आले, तर रामा जांभरे, आकाश पाटील, एक मित्र जो सोलापूरवरून खास बघायसाठी आलाय. भरपूर मित्र आलते बघायसाठी, सगळी पुढे येते.
आणि आपला काय व्यवसाय वगैरे काय?
आपला व्यवसाय मशीन आहेत, आपल्या पोकल्या नाहीत, कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आपला.
नक्कीच नाव केलं म्हणजे कंस्ट्रक्शनचं बी नाव होणार, तुमचं बी नाव होणार बैलानं. आणि बैलाची जात कुठली म्हणायचं?
ही देशी वासुर आहे आपलं.
म्हणजे असं मैसुरी नाही?
मैसुरी वगैरे काय नाही.
आणि आता दाताला आदतच आहे, पण किती महिन्याचं आहे आता?
24 महिन्यात.
आता 2 वर्षात वासरू आहे, अजून एक 6 महिने तर दात नाही लावणार.
6 महिने दात नाही नक्कीच पेडगावच्या मैदानात तुम्ही गुलाल केला आणि सगळी गुलालानं बघा लाल भडक झालेली आहेत.
नाही लावणार.
हा आनंद मित्रांनो पैशात मिळत नाही. पोकलेंचे मालक आहे म्हणजे पैसेवाले असतील, परंतु हा आनंद आला का लक्षात?
आनंद वेगळाच.
हा आनंद वेगळा.
ह्यो आनंद असा आहे की कुठंच मिळणार नाही. ह्यो आनंद आहे, असा आनंद आहे ह्यो. पैसे मस्त माणसांचे पैसे असतील, पण ह्यो जो आनंद आहे, आम्ही फायनलला गाडी बसल्यानंतर ना जे आम्ही तिथनं आलोय, म्हणजे कशासाठी आलोय? ह्या आनंदासाठी आम्ही इथं आलोय. म्हणजे ह्यो आनंद लय वेगळा आहे.
कितीतरी पैसेवाले गुलालासाठी तयार असतात.
भरपूर आहेत, भरपूर आहेत अशी, पण आम्ही ह्या आनंदासाठी आम्ही इथं आलेलो आहे. हे वेगळा आनंद आहे, त्यातनं आम्हाला फक्त विषय आहे वेगळा.
बघा, दादांना एकदम मार्मिक भाषेमध्ये सांगितलं, आनंद वेगळाच आहे. थोडस सोडून दाखवा वासरू. बघा मित्रांनो, वासरू साधच आहे, परंतु शरीर यष्टी बघा किंवा सगळ्या गोष्टी बाजू सारखा थोडं तुम्हाला संपूर्ण दाखवतो. शरीर यष्टी बघा, सगळ्यात महत्वाचं फाउंडेशन जबरदस्त आहे. आणि आज मालकाचं नाव केलंय हिंद केसरी पेडगाव मैदानात. 4 नंबर झाला ना आपला?
आज 4 नंबर.
आणि गाडी कोणी आणली?
गाडी छोटा ड्रायव्हर कोरायकर म्हणली.
बघा, ड्रायव्हरचं तेवढंच महत्व असतं. छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी आणलेली गाडी. आता काय गावात मिरवणूक बिरवणूक निघणार?
चाललंय, प्लॅनिंग चाललंय. पोरांच्या इच्छेखातीर मिरवणुकीचं प्लॅनिंग चाललंय. कासरवाडीत आहे मिरवणूक.
कासरवाडीत म्हणजे कासरवाडीत असतो का बैल?
हा, मामांपाशी कासरवाडीत सांभाळायला असतो. ह्या सगळ्या पोरांचं
मामा आहेत का ते? दोन शब्द द्या बोलायला. मित्रांनो, बैल कधी बी आहे का नाही तुम्ही बघा, कुठली बी बैल तयार होतात म्हणजे माणूस त्याला शेतकरी आणि साधा भोळा लागतो. मामा नमस्ते.
नमस्कार.
असू दे, असू दे. आता तुम्ही एवढा जीव लावून त्याला सांभाळल्याशिवाय त्यानं तुमचं आज नाव केलं नाही. काय म्हणताय आजच्या आनंदाबद्दल, काय म्हणताय?
आज ह्यानं माझ्या आयुष्यातला पहिला आनंद दिलाय.
दिलाय ना?
मी पाचवीला असल्यापासून मी ही बैल गाडीचा नाद करतोय, पण आज हिंद केसरी झालो ह्याचा मला मोठा अभिमान आहे.
काय त्याच्यासाठी काय म्हणताल?
त्याच्यासाठी माझ्या जीवाच प्राण आहे हो.
आणि तुम्ही असा म्हणजे बघा, तुमच्याकडे बघितल्यावर कळतंय तुम्ही जीव लावल्याशिवाय ह्यो बैल.
आमच्या कासरवाडीत पहिला हिंद केसरी, आमच्या कासरवाडीत पहिला हिंद केसरी बैल झालाय. आणि त्यांना आमचं म्हणजे 5 महिन्यात माझं
नाव सगळीकडे केलं.
काय काय करता तुम्ही? पहिल्यापासून नाद आहे तुम्हाला बैलाचा?
हो, मी पाचवी शाळेला असल्यापासून आमचा एक दोस्त होता, ते वारला, त्याला लय दिवस झाले. तेव्हापासून आम्ही चड्डीवर शाळेतनं आम्ही शाळा बुडवून असं मैदानात जायचो.
आणि आज त्यानं
आज त्यानं माझा हिंद केसरीचा मान पूर्ण केला.
नक्कीच शुभेच्छा काका तुम्हाला. आणि हा, एक मिनिट जरा माहिती.
हाँ, मैं बिहार से है।
हाँ हाँ हाँ, बोलो बोलो.
ये हमारा दोस्त है, मैं दहीबाड़ी में रहता हूँ। वो देखने के लिए आज फाइनल होएगा।
ऑपरेटर है क्या आप? ऑपरेटर है क्या नहीं?
नहीं, हम गाँव काम करते हैं, बांधकाम प्लास्टर, तो इसके लिए देखने के लिए आज फाइनल में जाएगा ही जाएगा।
हाँ, आपको भी विश्वास था?
विश्वास था, इसके लिए हम आए।
बघा मित्रांनो, बिहारवरून दादा आलेले आहेत, परंतु त्यांना सुद्धा बैलावरती विश्वास होता आणि आजच्या आज हिंद केसरी हे बहुत बड़ा सम्मान है. आप क्या बोलेंगे इसके लिए?
बहुत शुभ, बहुत शुभ।
हाँ, बहुत शुभ हुआ.
हाँ।
और तो आज इसकी क्या बोलते हैं उसको, मिरवणूक वगैरह निकलेगी पूरी.
हाँ।
डीजे डीजे जल्लोष हो जाएगा.
हाँ, सब सब है।
आनंद झालाय. मुलांचा सगळ्या कष्ट आहे, या वासराच्या मागे मामांचं कष्ट आहे. एवढा आनंद आहे की शेवटच आहे आज.
शेवट.
हो, शेवट.
आता इथून पुढे काय दिलं त्या बैलानं काय नाही.
बैलानं काय नाही दिलं तरी चालतंय, आता काय अडचण नाही. हिंद केसरी झाला.
आणि
बोला बोला, असू दे मग.
प्रत्येक जगदाळे आमचा मित्र आहे ते. त्यांचा आज वाढदिवस आहे.
वाढदिवसाला
त्यांच्याकडून आज संध्याकाळी सगळ्या मुलांना पार्टी आहे.
थोडं लांब लांब धरा माईक.
हॅलो.
हा, बोला.
ऐका की आमचं बंधू आहेत, बक्षीस घ्यायला पुढे गेलेत. सक्का भाव आहे माझा अशोक सावंत. तो नाही आता, खरं तर तो इथं पाहिजे होता.
घेऊया आपण वाटत भेटले.
तो बक्षीस घ्यायला गेलाय. त्याला तर एवढा आनंद झालाय, त्याला काही सुद्धा नाद नव्हता. वासरू बघायला गेलो, एका मिनिटात त्यानं बघितलं, म्हणलं हे वासरू घ्यायचंय. आणि ते डोळ्या म्हणजे स्वप्न जर सगळे काय असेल ते पूर्ण केलं. वासरू वासरू आता फक्त वासराला एकच अडचण आहे, थोडस पायऱ्याला अडचण येते या. आपण आता पण ह्या मैदानाला पण भरपूर जणांना बैल मागितला, मोठ्या बैलवाल्याला, पण काय आपल्याला दिलं नाही. आपलं वासरू आता दोन्ही खांदी बाहेरनं ठाम पळतंय, उजवीनं डावीनं एकदम ठाम पळतंय, कडेने पळतंय.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा येणाऱ्या मैदानासाठी. आणि आता कसं आहे, आता त्याचं नाव झालं, आता त्याला तुम्हाला मागा येतील, तुम्हाला मागाय जायची गरज नाही.
नाही, आम्हाला मागाय, पण ज्यांनी आम्हाला पहिल्यांदा जेव्हा आम्हाला कोण पैरे देत नव्हतं त्यांना आम्ही आता सलग म्हणजे ज्यांनी ज्यांनी आम्हाला बैल दिले ते त्यांना आम्ही वासरू पहिल्यांदा देणार, त्यानंतर परत मोठ्या बैलात पळणार, हे आमचं स्वप्न आहे.
आज त्यांना आमचं स्वप्न, आम्ही ज्याला ते ज्यांनी ज्यांनी आम्हाला बैल दिला होता का ना, म्हणजे पहिल्यांदा गुलालात राहायला, त्यांनी आम्हाला लय जणांनी बैल मागे वासरू मागितला आता पळायला लागल्यावर ती म्हणायचे आम्हाला दे गेला का आम्ही गुलाल करून दिलाय.
त्याला देणार बैल.
पण ज्यांनी ज्यांनी आम्हाला गुलालाला वासरू म्हणजे ह्या वासराला गुलालाला बैल दिला त्यांना मी पहिल्यांदा वासरू देणार, त्यानंतर मी मोठा बैल घालणार परत. तोपर्यंत नाही जोपर्यंत ज्याचं करायचं.
नाही, अशी तुमच्यासारखी खेळाडू लोक आहेत म्हणून तर ही शर्यत
मी अहो पाचवीत असल्यापासून या क्षेत्रात आहे. आज माझं वय 50 वर्ष झाले.
नक्कीच काका, धन्यवाद.
Thank you.
दादा मगाशी ढाल असेल, ट्रॉफी असेल, मान सन्मान घेण्यासाठी गेले होते. आजच्या या पेडगाव मैदानामध्ये आपला बैल हिंद केसरी मैदानाचा मानकरी झाला. काय आज आनंद आहे?
खूप आनंद आहे या अशोक शेठ.
म्हणजे तुम्हाला आम्हाला सांगितलं की
अशोक शेठ, सुरज शेठ, आपलं नाव गाडी पळते.
तुमच्या नावा तुम्हाला आता नाद नव्हता, पण आज
हो. नाद नव्हता, नाद लागला म्हणजे आता ते वासरू पळते आपलं, त्यामुळे नाद लागला वासरामुळे.
काय वेगळंच आहे ना बैलगाडी क्षेत्रात एक आनंद.
वेगळाच आहे हा नादच वेगळा, हा आनंद वेगळा आहे. पैशानं हा आनंद विकत घेऊ शकत नाही कोण.
नक्कीच.
हा.
आणि आज वासरानं तुमचं नाव केलं.
एक नंबर नाव केलं वासरानं. वासरामुळे आज आपलं नाव पूर्ण महाराष्ट्राला कळालं.
बघा, वासरू पळालं म्हणून आपण मुलाखत घेतली. दादांचं किंवा या सर्व मंडळींचं नाव अखंड महाराष्ट्रभर जाणार आहे. असा हा बैल आणि या बैलावरती असलेलं प्रेम तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. बोला बोला की काय आता काय आनंद आहे?
आजचा आनंद आहे मोठा आहे, कारण एवढ्या मैदानात गुलालात राहिलाय, हेच भरपूर झालं.
आज म्हणजे सगळीकडे आनंद जल्लोष.
आनंद शेवट केला.
शेवट केला डायरेक्ट. मित्रांनो, शेवट केला म्हणजे इथनं पुढे बैलानं काय केलं नाही केलं तरी त्यांना म्हणजे काय वाटणार नाही. आता करायचं ते आदत वयातच सगळं करून टाकलं. तो हिंद केसरीचा गुलाल माणसांचं आयुष्य जातं तरी गुलाल मिळत नाही आणि हा कमी वयात एका वर्षात त्यांना मिळालाय आणि हे त्यांचं सौभाग्य आहे.